आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. गेल्या तीन दिवसापासून शिरूर नगर परिषदेजवळ पुणे जिल्हा मनसे उपाध्यक्ष महबूब सय्यद यांनी विविध प्रश्नासंदर्भात आमरण उपोषण या ठिकाणी केलं होतं आणि जवळपास सर्वच मागण्यांचं आश्वासन शिरूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रीतम पाटील यांच्याकडून मिळाल्यानंतर त्यांनी आज रोजी त्यांच्या हस्ते ज्यूस घेऊन हे उपोषण आज स्थगित केलेलं आहे आणि या प्रसंगी अनेक मागण्यामधून ठोस आश्वासन प्रीतम पाटील यांनी दिलेले आहे. शिवशाही न्यूजसाठी मी फैजल पठाण, शिरूर.
वर आहे, संक्रांती दिवस आहे, तिळगुळ पण वाटले, आपण ज्यूस पण दिलाय, अ, सगळ्या मागण्या मान्य झाल्यात का?
हो, आमच्या अ, श्री महबूब सय्यद यांच्याशी सकारात्मक चर्चा झाली. दोन दिवसापूर्वी पण चर्चा झाली होती. त्याबद्दल आम्ही आमचे जे काही सद्यस्थिती कामकाज करतोय त्याबाबत त्यांना कळवलं होतं. त्यांनी त्यात पण अजून काही अपेक्षित सुधारणा सांगितल्या त्या त्या पण आपण करून घेतलेल्या आहेत. यापूर्वी देखील काम चालू होतं. अजून यापुढं त्यांच्या मागण्यानुसार वेगवेगळ्या विषयावर व्यवस्थित काम सुरू राहील पालिकेतर्फे. आणि त्यांनी या सगळ्या उपोषणातून जे काही मुद्दे लक्षात आणून दिले, बरेचसे युवक पण इथं आहेत. उद्या मी पर्सनली परत मिटिंग घेऊन सगळ्यांच्यापर्यंत त्यांचं म्हणणं पाठवून इथून पुढं व्यवस्थित कसं काम होईल त्याबद्दल आपण निश्चित अ, हे करू. आणि त्यांनी उपोषण सोडून आमच्या अ, सकारात्मक अ, कामाचा एक हे दिला, त्याबद्दल त्यांचे आणि त्यांच्या अख्ख्या टीमचे एक मनापासून धन्यवाद. आणि आज मकर संक्रांतीच्या दिवशी, गोड बोलण्याच्या दिवशी स- चांगली गोड सुरुवात नव्यानं काम करायला आपली होईल. धन्यवाद.
अ, साहेब, जो गुन्हा दाखल झाला शिरूर पोलीस स्टेशन, त्याचा नंबर सांगता येईल का?
एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार सव्वीस C R number C R number आहे.
महबूब भाई, तुम्ही समाधानी आहात का?
हो, मला जे आता मुद्दे नाही सरांनी अ, कारवाई करण्याचा, काहींवर नोटीस बजावण्याचा अ, केलेले आहेत त्यांनी, ते जे आम्हाला अपेक्षित होते त्याप्रमाणे नव्वद टक्के सरांनी काम केलेले आहे. दहा टक्क्याबाबत सर पुढच्या आठवड्यात मिटिंग घेत आहे.
परत उपोषणाची पाळी येणार नाही ना?
आम्हाला प्रशासनावरती काय अपेक्षा नाही की प्रशासनाने आम्हाला परत बसावं.
नाही नाही, याची आम्ही जास्तीत जास्त खबरदारी घेऊ, परत चर्चा करून जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह करू. कुठल्याही प्रकारे उपोषणाची त्यांना वेळ येऊन देणार नाही.
साहेब, आता नवीन बॉडी आलेली आहे नगरपालिकेचा, आता अ, तरुण सगळे आहेत आणि आता अपेक्षाही वाढल्यात कामाच्या, बऱ्याच कामं इथं पेंडिंग आहेत.
नाही, चांगलं झालं उलट आम्हाला ना आता उपोषणाचे पण काही मुद्दे असे असतील की कदाचित लोकशाहीमध्ये दोन्ही हे चाकं आहेत एका प्रशासनाची, राजकीय अं, जी आपली बॉडी आहे ते आणि आम्ही प्रशासकीय बाजू. इथून यापूर्वी प्रशासकीय कालावधीत कदाचित लोकांच्यापर्यंत आम्ही व्यवस्थित शंभर टक्क्यानं पोहोचू शकत नव्हतो, पण आता लोकप्रतिनिधी आमच्यापर्यंत पोहोचतात, लोकांचे जे काय म्हणणं आहे ते आता सुरू झालेलं आहे. तर इथून पुढं अजून जास्त चांगल्या प्रकारे कामकाज करायला आम्हाला एकत्रित चांगला स्कोप भेटेल.
कारण ह्या स्टेजवर बसणारे जे उपोषण करते आणि त्याचे साथीदार आहेत, त्यांचं हेच मागणं आहे की ते शिरूरमध्ये स्वच्छता असावी, हे सगळ्या गोष्टी ह्या असाव्यात, ह्याच्या संदर्भातच काम व्हायला पाहिजे.
येस येस हो हो ते आता इथून पुढं माझ्यापर्यंत म्हणजे मला पंचवीस सहकारी भेटले असं मला वाटतंय. नगराध्यक्ष मॅडम असतील किंवा बाकीचे इतर सन्माननीय सदस्य असतील, सगळ्यांना आम्ही सोबत घेऊन जास्तीत जास्त चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू.
साधारण ते जे मागण्या आहेत त्या याच्यावर कार्यवाही म्हणजे ठोस कार्यक्रम कधी चालू होणार?
चालू झालेलं आहे किंवा यापूर्वी पण काही ठिकाणी करत होतो, माहिती द्यायची कमी पडत होतो आणि आता पण करतोय. तसंच आता जसं सांगितलं, पुढच्या आठवड्यात किंवा इथून पुढं दर आठवड्याला किंवा त्यांचं जसं वेळ भेटेल तसं आम्ही चर्चा करत राहू, कामं करत राहू आणि त्यांना माहिती देत राहू.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.